केलेत. एक आहे तो शासन निर्णय. त्या शासन निर्णयाच्या बाबतीमध्ये सांगायचं आहे की ते शासन निर्णय परसे illegal आहे आणि त्या शासन निर्णयाच्या आधारे एकही जात प्रमाणपत्र कोणीही सनदी अधिकारी हा म्हणता वाटणार नाही जोपर्यंत त्याच्यावर प्रेशर किंवा देच असं म्हणून, कारण ते ऑथेंटिकेटेड नाही आहे. त्याचं कारण असं आहे की त्याला अथॉरिटिव्ह म्हणावं लागतंय आणि ते मागास आयोगच फक्त सांगू शकते आणि त्याच्यावर शासनानं सभागृहामध्ये निर्णय करून कायदा करून ते सांगायचं असतं की ते प्रमाणपत्र वाटण्याची मुभा आहे म्हणून. एक दुसरी गोष्ट, कायद्याला हरताळ फासल्याच्या ह्या चर्चा आहेत, त्याचं कारण सांगतो. 2012ला आपल्याकडे जे आहेत आरक्षणाच्या संदर्भातले रूल तयार झाले, त्या रूलच्या रूल 12मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की IAS, IPS किंवा deputy collector किंवा DYSP रँकचे अधिकारी त्या समितीत आहेत जे व्हिजिलन्स टेस्ट आणि अफिनिटी टेस्ट करतात. आता हे जे शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये कोण अधिकारी आहेत तर ग्रामपंचायतमधले ग्राम अधिकारी वगैरे. तुम्हाला सांगतो, हे करत असताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निकष होते कोणते? माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे. त्यामुळं आज जे आपण म्हणतो की त्या शासन निर्णयाची लिगल सँक्टिटी त्याच्यावर काही मिळणार नाही. कूल कूल ठंडा ठंडा. मी थोडे याच्यासाठी म्हणतो की एका कुणाला तरी काहीतरी कागद पाहिजेत होता, मला हे द्या हे द्या, गॅझेटरच्या आधारे एकही आरक्षण किंवा एकही जात प्रमाणपत्र दिलं जाऊ शकत नाही. दुसरा मुद्दा, जे 16% आम्हाला होतं आणि दिलं आणि आमचं हिसकाटून घेतलं OBC भावांनी, तसं झालेलं नाही. आणि त्यातले त्यात mandal commission च्या संदर्भानं माननीय सर्वोच्च न्यायालयानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतंय की अगोदर आपण म्हणजे शेतातल्या ढेकळाची व्याख्या समजून घ्यावी आणि त्याच्यानंतर आपण आरक्षणाची बाराखडी समजून घ्यावी. जोपर्यंत आरक्षणाची आपल्याला बाराखडीच कळणार नाही तोपर्यंत संविधानातल्या तरतुदी, कायद्याचा भाग आणि जर आपण असं म्हणत राहिलो नाही त्यांना द्या मला द्या, मी पाहिजे मी घेतो, असं चालत नाही.
बरोबर आहे सदावर्तेजी, मला वाटतं विनोदजींना आपण विचारूया की हा जो दावा आहे gunaratna sadavarte यांचा, काय म्हणाल याबद्दल?
मैमय तू तू मैमय
आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे 17 तारखेला जर अशा पद्धतीने खरोखरच सर्टिफिकेट दिलं गेलं नाही तर मग पुढे काय घडणार आहे? पुन्हा पुन्हा एकदा आंदोलनाचाच मार्ग असेल का कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न पुढे नेला जाणार आहे?
निश्चितपणे तुम्हाला सांगतो, संघर्ष योद्धा मनोजदादा Jarange Patil यांनी सरकारला एक ultimatum दिलेला आहे की जो आपण अध्यादेश काढलेला आहे त्यानुसार त्या ठिकाणी marathwada मध्ये आपण दाखले द्यायला सुरुवात करावी आणि मला विश्वास आहे की हे सरकार ते करेल. तेव्हा हे gunaratna sadavarte असतील किंवा काही OBC नेते असतील यांच्या दबावाला हे सरकार बळी पडणार नाही आणि जर सरकार दबावाला बळी पडलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी मराठे काय करायचं ते येत्या काही दिवसामध्ये ठरवतील.
बर,
त्यामुळे ज्या पद्धतीने gunaratna sadavarte सांगतायत की असं झालं आणि तसं झालं, मुळात आपण एक ज्या माधुरी पाटील याचा ठाण्याच्या केसचा जो त्यांनी उदाहरण दिलं ते सगळे वगैरे ॲप्लिकेबल होतं.
आज मला रिॲक्शन द्यायची आहे, मला रिॲक्शन द्यायची आहे.
ते काय करतात माहितीये का?
हो हो सदावर्तेजी बोला.
की काय एकाची टोपी उचलायची, दुसऱ्याला घालायची, दुसऱ्याची उचलायची, तिसऱ्याला घालायची. यांना असं वाटतं की आपण फार अभ्यासू आहोत, फक्त आरडाओरडा करायचा आणि फक्त मोठमोठ्याने ओरडायचं. मुळात आपण शांतपणे समजून घेतलं पाहिजे. हे आरक्षण जे आहे मराठा समाजाला एसईबीसी अंतर्गत दिलेले आरक्षण आहे.
<laughs>
मराठा समाज हा सामाजिक त्या ठिकाणी बॅकवर्ड आहे हे सिद्ध झालेलं आहे. हे गायकवाड आयोग असेल किंवा शुक्रे आयोग असेल, दोन्ही आयोगाच्या शिफारशीसुद्धा त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे.
बरोबर आहे. सदावर्तेजी तुम्हाला काहीतरी म्हणायचंय.
त्यामुळे यांनी कितीही त्या ठिकाणी आदळआपट केली तरी त्यांनी काही होणार नाहीये.
हे बघा, मला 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 सिंपल दोन गोष्टी सांगायच्यात. हे पटका बांधलेला नाहीये, याला आरक्षणाच्या तरतुदी बघाव्या लागतात. दोन, माननीय महसूल मंत्री जे OBC उपसमितीचे अध्यक्ष आहेत bawankule साहेबांनी आज स्पष्ट सांगितलं की तलवार ठेवून बाणेवर जातीचे प्रमाणपत्र मिळत नाहीत. हे सूचक बोल आहेत की जबरदस्ती होण्याची शक्यता आहे, कारण माझे मराठा भाऊ, मेरे लगते जिगर मराठा भाऊ, हे म्हणजे तुम्हाला अनइक्वल्सच नाहीत, त्याच्यामुळे हे किती पटकापटकी केली तरी मिळणार नाही.
पण सदावर्तेजी मग आज marathwada मध्ये मराठ्यांनी जे सेलिब्रेशन केलेलं आहे, जरांगे पाटलांनी जे सेलिब्रेशन केलेलं आहे.